आमदार डॉक्टर संजय कुटे यांचा जळगाव जामोद विधानसभा मतदारसंघातून सलग पाचव्या विजयाचा देवेंद्र फडणवीस यांच्याकडून मुंबईत सागर बंगल्यावर सत्कार. महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीतील महायुतीच्या ऐतिहासिक विजयानंतर भाजपचे दिग्गज नेते, राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची जळगाव जामोद येथील पाचव्यांदा विजयी आमदार डॉक्टर संजय कुटे यांनी त्यांची भेट घेऊन त्यांना विजयाच्या शुभेच्छा दिल्या. यावेळी देवेंद्र फडणवीस यांनी जळगाव जामोद विधानसभा मतदारसंघातून सलग पाचव्यांदा विजय मिळवल्याबद्दल आमदार डॉक्टर संजय कुटे यांचा यथोचित सन्मान करून शुभेच्छा दिल्या. यावेळी देवेंद्र फडणवीस यांनी एक भगवी शाल देऊन संजय कुटे यांचा सत्कार केला. त्या ठिकाणी प्रवक्ता विनोद वाघ व माजी नगरसेवक निलेश शर्मा सागर बंगला मुंबई येथे उपस्थित होते. महायुतीने राज्यात केलेली लोककल्याणकारी विकास कामे आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या समर्थ नेतृत्वावर व्यक्त केलेल्या विश्वासाचे हे यश आहे. मुख्यमंत्री व दोन्ही उपमुख्यमंत्र्यांसह महायुतीच्या प्रत्येक लोकप्रतिनिधी कार्यकर्त्यांनी केलेल्या कष्टातून हे यश मिळाले आहे. महायुती सरकारने आणलेल्या लाडकी बहीणसारख्या अनेक जनहिताच्या योजनांना पाठिंबा देत मतदारांनी महायुतीच्या उमेदवारांना भरभरून मतदान केले. यासाठी महाराष्ट्राच्या जनतेचे मनपूर्वक आभार असल्याचे मत आमदार संजय कुटे यांनी यावेळी व्यक्त केले. दयालसिंग चव्हाण, संग्रामपूर, बुलढाणा.